काल रविवारी अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी अरुण जेटली स्टेडियमवर गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स हा सामना गुजरातने दिल्लीचा दहा गडी राखून धुवा उडवला. चला जाणून घेऊया या सामन्याचे हायलाइट्स आणि I P एलच्या प्लेऑफची ताजी परिस्थिती. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. प्रथम जरा सामन्याबद्दल जाणून घेऊया. दिल्ली कॅपिटल्सने प्रथम फलंदाजी करताना वीस षटकारात तीन गडी गमावून एकशे नव्याण्णव धावा केल्या. के एल राहुलने साठ चेंडूत शानदार शतक ठोकले, तर ट्रिस्टन स्टब्सने आक्रमक खेळी केली. पण दिल्लीच्या गोलंदाजांना गुजरातच्या साई सुदर्शन आणि शुभमन गिल यांना काहीच संधी दिली नाही. गुजरात टायटन्सने एकोणीस षटकात दोनशे पाच धावा करत हा सामना दहा गडी राखून जिंकला. साई सुदर्शनने नाबाद एकशे आठ तर शुभमन गिलने त्र्याण्णव धावांनी खेळी केली. या दोघांनीही दिल्लीच्या गोलंदाजांना खरपूस समाचार घेतला. या विजयाने गुजरातने प्लेऑफमध्ये आपलं स्थान पक्कं केलं आणि यासोबतच पंजाब किंग आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूलाही प्लेऑफमध्ये प्रवेश मिळवून दिला. आता जरा पॉईंट्स टेबलवरती नजर टाकूया. या सामन्यानंतर गुजरात टायटन्स, पंजाब किंग आणि आर सी बी यांनी प्लेऑफसाठी क्वालिफाय केलंय, पण दिल्ली कॅपिटल्ससाठी हा पराभव खूप मोठा धक्का आहे. सध्या दिल्लीला अकरा सामन्यात तेरा गुणांसह पॉईंट्स टेबलच्या बाहेर आहे आणि त्यांचं प्लेऑफचं स्वप्न जवळपास संपुष्टात आलं. दुसरीकडे मुंबई इंडियन्ससाठी ही एक चांगली बातमी आहे, कारण दिल्लीच्या पराभवामुळे त्यांच्या प्लेऑफच्या शक्यता अजूनही जिवंत आहेत. आता I P L दोन हजार पंचवीसमध्ये तीन संघ एक जागेसाठी लढत आहेत, मुंबई, दिल्ली आणि लखनौ. पण कोणता सामना शेवटची प्लेऑफची जागा मिळवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. आज एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी लखनौ सुपर जायंट्स सामना सनरायझर्स हैदराबादशी होणार आहे. हा सामना लखनौसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्यांना प्लेऑफच्या शर्यतीसाठी टिकून राहायचं आहे. दुसरीकडे चेन्नई सुपर किंग आणि राजस्थान यांच्यातही एक रोमांचक लढत होणार आहे. I P एलच्या चार हंगामात गुजरातने तिसऱ्यांदा प्लेऑफमध्ये स्थान मिळवलंय, तर सहा वर्षात आर सी बीने पाचव्यांदा. Punjab I P L दोन हजार चौदा नंतर पहिल्यांदाच टॉप फोरमध्ये स्थान मिळवण्यात यशस्वी झाले. I P L दोन हजार पंचवीस आता अंतिम टप्प्यात आहे आणि प्रत्येक सामना आता प्लेऑफच्या दृष्टीने निर्णायक ठरणार आहे. गुजरात, पंजाब आणि आर सी बी यांनी आपली जागा प्लेऑफमध्ये नक्की केली आहे, पण शेवटची जागा कोण मिळवणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.